शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक मैदानामध्ये नाशिकचा बैल आला, त्याच्याविषयी काय चर्चा करणार?
नाशिक तुम्ही आता घाटावरती एक नंबरातला बैल आला, नाशिकवरून येऊन पण एक नंबरात तिथं पळतोय.
आज कोणासोबत नियोजन झालं, काय नियोजन झालं, काय घडलं?
आज शेटने नियोजन केलं तर त्यांच्या मालकांना फोन केला गुरुच्या की अशी अशी शर्यत जुळलेली आहे, तर आम्हाला उजवीने आतून बैल घालायचा आहे गुरु. मग त्यांनी बी एक मन मोकळ्याप्रमाणे पायरा होऊन गुलाल झाला आपला, त्यांनी लगेच बैल लहान.
शेठ काय बोलालो गुरुबद्दल?
गुरुबद्दल बोलाल तेवढं कमी.
आज कसा पळाला तुमच्या मनावर काय?
मनासारखा पळाला, कारण की कसं बकासूर म्हणजे नाव गाजलेलं आहे आणि तस बकासूर मध्ये पळाला गुरु एक सारखी म्हणजे भावासारखी गाडी पळाली एकदम दोन्ही बी.
गाडीला गाडी जुलून पळाली.
गाडीला गाडी जोडून पळाली.
काय नियोजन झाला पहिऱ्याचा, कसा काय नियोजन घडला?
आमचे ऋषभ भाऊ, विक्की भाऊ सर आणि स्वतः सचिन शेठ आणि मामा मोहिल आणि शेठ आणि त्यांचं बोलणं झालं आणि एक दोन दिवसापूर्वी पाहिलं झालं.
सचिन शेठ, कशा प्रकारे नियोजन घडवलं तुम्ही, म्हणजे काय बघितलं?
साधारणतः या सीझनमध्ये मुंबईला बकासूर ज्यावेळी आला त्यावेळी मी 3 मैदानाला आम्ही हार काढली. बैल बकासूर हा आतून पळतो उजवे खांदा, म्हणजे बैलाची एक अशी प्रतिमा बनली होती का बैल हा आतूनच पळेल आणि मुंबईला बैल कडनी पळणार नाही, असं एक धारधन झालं होती लोकांची. तर मग 3 गाड्या पडल्यानंतर आमचा विश्वनाथचा गावचा मैदान कडावचा, तर 31 तारखेला बोललो बैल कडनीच पळवायचा. मग आता कडनी बकासूर पळणार तर बकासूरच्या ज्या स्पीड आहे त्या स्पीडला आतला बैल फुटला, तर मग खूप बैलांची चांदी झाली, बरेच बैलांची नावं पुढे आली आणि मग त्यातलं एक नाव कुठला तर बाबा गुरु, गुरु मोगल सरांचा बैल नाशिकमध्ये आता सध्या तर टॉपला बोलतो. बैलाचं खासियत झाले तर 3 चकड्यामध्ये नाशिकवरून येऊन पाटे भरून येऊन सुद्धा बैलांनी मला वाटतं आता लगातार 3 फायनल केले. आणि मग बैल घालायचं तर मग गुरुच घालायचा बकासूरने आणि बकासूर कडनी पळवायचा.
आणि एक वेगळा महत्व म्हणजे नाशिक मधला बैल 3 फेऱ्यात पळाला आणि तिथे पण नंबर काढले.
हो नक्कीच. आता हा बैल तसा बघायला गेला ना तर म्हैसुरीमध्ये म्हणतो आणि ह्या बैलाचा शरीरयष्टी बोलला किंवा बैलाचा पल बघितला ना तर बैल हातालातनं जो निघतो तो स्टार्ट टू एंड बैलाचा स्पीडच तसं.
आज एक घरचा मैदान मान राखला तुम्ही सर्वांचा.
नक्कीच आम्ही या बैलाचा म्हणजे बकासूरचे नियोजन केला. बैल बिचारा मैदानात आला आणि बैलांनी आम्ही जे ठरवलं होतं ते आम्हाला गुलाल मिळवून दिला, खूप आनंद झाला.
शेठ कुठे ते घोड्या बैलातला बैल काय बोलायला या बैलाबद्दल?
नाशिकचे जे बैल आहेत ना, आपण घोडा बैलातनं बोललंच नाही पाहिजे. तर बैल घोड्यात काय पळाला आणि बैलात काय पळाला, घोड्यात पळणे तसा खूप रिस्की, कारण घोड्याचा भले तल कमी असतो पण पुढं जो बैल घोडा पळतो त्याच्यात बैल निभावणे होत नाही. आणि अशा परिस्थितीत हा बैल आहे ना तिथे टॉपमध्येच ह्या बैलाची नाशिकमध्ये कोणी गाडी धरत नाही.
आणि मैदान कशा रीत्या पार पडला आणि कसा भरलेला?
नाही, आता कडावचा जो मैदान झाला, आमचे विश्वदामचे मामा आहेत सुदामदादा पवाले, त्यांनी साधारणतः महिन्यापूर्वीच शिवजयंतीच्या निमित्त मैदान यायचा ठरवलं होतं. आणि विश्वदादाची इतकी गावामध्ये मुलांची चांगले संबंध आहेत का हाकाला कमीत कमी 150-200 पोरं उभी राहतात. आणि मग पोरांच्या जर एखादा कुठलाही कार्यक्रम घेत असेल तर मुलं नसतील तर ते साध्य होत नाही. आणि विश्वदादाच्या पाठीमागे इतकी पोरं आहेत आणि त्या पोरांच्या मदतीनं विश्वदादांनी आज आयोजन बघितलं असेल. विश्वदादांचे मामा आहेत सुदाम पवाले म्हणून, तुम्ही आता बघितलं असेल मैदानामध्ये का पाठीमध्ये एकही व्यक्ती येऊन दिला नाही आणि बैलांना पळाला कुठेतरी एकदम मनमुक्त बैल पळत होता.
शेठ, तुम्ही सर्वात पहिले तुमच्या कधी कधी नजरेत आला गुरु?
नाही, गुरु हा खूप वर्षापासून बोलतो बैल. मी मला वाटतं साधारणतः 3-4 महिन्यापासून माझी सरांशी बोलणं पण झालं होतं, पण योग नव्हता येत आम्हाला इथं मुंबईला. कारण आमच्या पण मनात असा होता का बाबा बकासूर पळेल ना तर आतूनच पळेल, मग कडतच बैल पाहिजे. आणि मग गुरु कधी कडणी पळाला नाही. काय की मुंबईच्या मध्ये जो बैल पळतो तो घाटात बोला तुम्ही किंवा घोड्यात बोला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही बैल बोलतो. आणि त्या पद्धतीने आज गुरु पळाला.
आज जवळजवळ एक 40-50 हजार पब्लिक मैदानात होती. खूप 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 पब्लिक हो.
नाही, नक्कीच, कारण का ज्या दिवशी ही गाडी जमली लोकांमध्ये इतकी कुतूहल होती की बाबा ही गाडी बघायसाठी आपण कडावला जायला पाहिजे. माझं तर मला मी मगाशी अपडेट घेतली तर युट्यूबला साधारणतः 70,000 लाईव्ह बघत होते आणि प्रत्यक्षात मैदानामध्ये जवळपास 50 ते 60 हजार लोक होती. म्हणजे ह्या बैलांची कुठेतरी क्रेज इतकी आहे, बकासूर असे, गुरु असो किंवा सरांचा सर्जा असो, सुंदर असो किंवा मथुर असो किंवा मोठा सोना असो, हे जे बैल आहेत नामचीन जी 10-15 बैल आहेत त्या बैलांची बैलगाडी क्षेत्रामध्ये इतकी क्रेज आहे का एखादा हिरोला सुद्धा लाजवतील किंवा फिकं पाडतील अशी त्यांची फ्रेंड फॉलोअर्स आहे.
आज एक मेन रोल निभावणारे असतात ते जॅकी आणि सुट्टी मेकर कोण होते काय?
तर नाही, जाकी तर मच्छिंद्रगडचे बबलू चाचा म्हणून, बबलू माझा खूप जुना मित्र. मी माझ्याकडे 15-20 वर्षापूर्वीची ही फील्ड आहे. बबलू इथे साधारण महिन्याभर बैल घेऊन राहत होता आपल्या फार्म हाऊसला आणि इथनं गाड्या खेळून जायचा. तर मग आम्ही कसं 4 लोकांची चर्चा केली, बाबा मग ड्रायव्हर कोण बसवायचा. मग ड्रायव्हरचं नियोजन करता वेळी आमचं मामांशी बोलणं झालं किंवा वैभवशी बोलणं झालं. तर ड्रायव्हर पण कसं आत्ता माझ्या गाडीवर विठ्ठलच बसतो आणि विठ्ठलच्या घरी आता 2 बैल सरांचे आलेत आणि मी त्याला त्याच्याकडनं माझ्या गाडीवर बसवणे चुकीचं होणार, म्हणून मी स्वतःहून सांगितलं बाबा विठ्ठल तिकडे बसला तरी काय हरकत नाही. आणि मग आमच्या ठरल्यानंतर मग मी बबलू चाचांना फोन केला, बाबा बबलू तुला गाडी आणायला यायचं आहे. बबलू रात्री निघून आला फार्म हाऊस.
अजून एक ना गुरु एक अशा नंदीसोबत पळाला जो आपल्यात आहेत नाही आहे मन्या, त्याच्याबद्दल काय बोला?
हा हा नाही, मान्याचं तर जितकं गुणगान करू ते कमीच आहे. चार चार बैलाच्या घाटातला हा बिचारा राजा माणूस आज आपल्यात नाही आहेत आणि तसा बैल घाटामध्ये तर होणे नाही. आता ही जी छकडी पद्धत आहे ती अलग आहे आणि घाटातली पद्धत अलग आहे. आणि घाटात बोला तर मन्या हा मन्या होता, त्याच्यासारखं बैल पुन्हा होणे नाही.
आणि शेट एक मी बघतो ना कायम एक अनुभवी चकडेश्वर म्हणून तुमची एक नाव गिनती केली जाते.
मित्रा कसं आहे, साधारणतः मी खूप लहान असताना आमच्या काकांच्या ते मी पिकअप मध्ये बसून सातारा वितारा 5-5 दिवस आम्ही गेलो ना तिथे शर्ती बघायला. आणि बैलाची पारख बाबा उद्या बकासूरच आपण पकडला, बकासूरला जर कडणी घातला तर त्याला आतला बैल निबाडच पाहिजे आणि त्या बैलाबरोबर आतून बैल टिकणे खाऊ नये. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त मी सांगतो ना का माझ्या नजरेमध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त हा एकच बैल गुरु का बकासूरच्या गळ्यात आतून बैल गाडी वर आणणे दुसऱ्या बैलाचं खाणं.
आणि तुम्हाला एक सांगू ना मित्रांनो, शेटचं कसं असतं, लास्टच्या सेकंड पर्यंत माहित नसतो का बैल कोणता झोपणार.
हे मात्र नक्की खरं आहे. मी जो काही एखादा बैलगाडी क्षेत्रामध्ये पायरा करतो किंवा म्हणजे सांगड घालून आणतो ते कोणाला माहित नसतो. ते ठराविक 4-5 लोक, त्याच्यामध्ये पहिला एक विठ्ठल नाना असायचा. आता विठ्ठल नाना प्रतिस्पर्धी गाडी असल्यामुळे मग त्याला खूप माहीत पडणार आहे का बा कुठला बैल येणार आहे, त्यांचं तर्कच नव्हता. मला औरंगाबादवरून फोन आला एक का शेठ गुरु निघालाय सर्जाबरोबर. मी थोडासा हसलो पण तर मला माहिती आहे ना गुरु कुठे येणार आहे, तर मी कसं बोलणार का बाबा माझ्याकडे येणार आहे. म्हणजे काही लोकांची अशी धारणा असते का बाबा कुठे काय, तर तितक्या आपण कुठेतरी लोक जोडून ठेवलेत. सातारा असो, पुणा असो किंवा महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये, तर आपण आपला खेळच संयमी आणि कधीही आपण जरी काही आपली विजय झाला तर कुठल्याही प्रकारचा आपल्याकडनं समाजामध्ये किंवा मला बैलगाडी क्षेत्रामध्ये गालबोट लागेल अशा पद्धती कधीही मी काय बोलतात त्याला की बाबा उन्मत होऊन कधी मी गुलाल बोला किंवा मी वागत नाही. आणि जरी माझी हार झाली तर मी हार पसवून मी मुलांना सांगतो बाबा आपला हार झाली, आपण पुन्हा आपण बैल बनतो, आपण गाडी म्हणतो.
नक्कीच नक्कीच. आणि एक विशेषतः ना तुमच्या दावणीला खूप बैल होऊन गेलो, आठवणीतली काय?
कोण ते नक्कीच मित्र माझ्याकडं फर्स्ट टाइम तर पहिला बारका लक्षात तो आपण विकत घेतला होता गौतम भाईकडनं. त्याच्यानंतर नावीचा वजीर, त्या बैलाला महाराष्ट्रामध्ये असा एक व्यक्ती नसेल, कारण त्या पिरियडमध्ये युट्यूब बोला किंवा फेसबुक बोला, म्हणजे सोशल मीडिया नव्हती. आज जर ही बैल ह्या नावीचा वजीर तर सर्वांचा बाप होता. त्या बैलाविषयी मी थोडक्यात सांगेल का सासवडच्या भाटीमध्ये बंदीमध्ये मी चिचपाडचा नंद्या घातला होता आणि बाजूला गाडी कोणाची गाडी, तर गाडी तितकी लक्षात नाही. साधारणतः गाडी 30 ते 40 फुटांनी गाडी पुढे पळत होती आणि त्या बैलाने 30 ते 40 फूट गाडी कव्हर करून गाडी मारली होती आणि त्या गाडीवर विठ्ठल होता.
धन्यवाद शेठ, तुम्ही एक तुमचा अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवला. धन्यवाद.